या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी जरांगे समर्थक गंगाधर काळकुटे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण पाहिले, लक्ष्मण हाके यांनी जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे की विधानसभेमध्ये मराठ्यांना जागा दाखवणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्या वक्तव्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला लक्ष्मण हाके यांना सांगायचंय की आमचा लढा हा सरकारशी आहे, सर्व पक्षीय राज्यकर्त्यांशी आहे. आमचा लढा हा ओबीसी समाजाशी किंवा कुठल्याही जाती धर्माशी नाहीये. परंतु जाणून बुजून लक्ष्मण हाके हे काही लोकांची, विशेषतः छगन भुजबळांची सुपारी घेऊन मनोजदादावरती आणि मराठा समाजावरती आरोप करतायत आणि त्यांना जाणून बुजून हे सगळं करून मराठा आणि ओबीसी वाद पेटवायचा आहे आणि त्यातून त्यांना त्यांचा राजकीय स्वार्थ साधायचा आहे. हाके असतील किंवा ते अन्य कोणी उपोषणाला बसवलेले असतील, हे काही लोकांनी जाणून बुजून तिथं बसवलेत आणि मराठ्यांना कुणी जागा दाखवू शकत नाही. मराठा काय आहे हे वेळोवेळी मराठ्यांनी दाखवून दिलंय. मराठा समाज हा कधीही कुणाच्या आपणहून अंगावर जात नाही, परंतु कुणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही, हे सुद्धा हाकेंनी ध्यानात ठेवावं. आमचा हाकेंशी किंवा कुठल्याही समाजाशी विरोध नाहीये, परंतु जाणून बुजून ते आमच्या अंगावर येत असतील तर मराठे त्यांना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचा 13 तारखेपर्यंत मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 13 तारखेला आमचा निर्णय जाहीर करणार आहेत. 13 तारखेपर्यंत आम्ही आता या निवडणुकीच्या बाबतीत काही बोलणार नाही, तो मराठा समाजाला विचारून दादा निर्णय घेणार आहेत. त्यामुळे हाके काय बोललेत आणि काय नाही त्याच्याशी मराठ्याला काही देणं देणं नाही. आमचा लढा हा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठीचा आहे आणि ते आम्ही दादा मनोजदादांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज हे आरक्षण मिळवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात दादांनी जर सांगितलं, मनोज दादांनी ठरवलं आणि त्यांनी आदेश दिला आणि त्यांनी सांगितलं तर महाराष्ट्रातला 6 कोटी मराठा समाज हा येणाऱ्या काळात हाके असतील किंवा कोण जे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतील त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी सक्षम आहे. परंतु आमचा लढा हा हाके किंवा ओबीसी समाजासाठी नाही.
पण गंगाधरजी, या निवडणुकीमध्ये काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
निवडणुकीच्या बाबतीत आम्ही आज बोलणार नाही. 13 तारखेपर्यंत आम्ही सरकारला वेळ दिलेला आहे. सगळे सोयऱ्याची अधिसूचना असेल, तिचं अंतिम करणं असेल किंवा मराठा आणि कुणबी एकच आहेत याचा GR काढणे असेल आणि जे काही मराठा योद्धा मनोज दादांनी त्या उपोषण सोडायला आलेलं जे शिष्टमंडळ होतं, शंभूराज देसाई साहेब आणि त्यांचं जे शिष्टमंडळ होतं, त्यांनी जे शब्द दिले तिथं लिहून नेलंय आमची काय काय मागण्या आहेत, त्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर मनोज दादा आणि मराठा समाज बैठक घेणार आहे 13 तारखेनंतर आणि त्याच्यात आम्ही आमची भूमिका जाहीर करणार आहोत. बंधू.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.